तर हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर काय करायला लागली वैसू तू?
कपडे काढायचे.
कपडे काढायला लागली का?
आता 5:30 झालेत ना, त्याच्यामुळं मग
हा हा. अरे ते खाली पडला ना, असा कसा लावती तू? चिमटा खाली पाडला ना.
काढील नंतर.
हा, मग अशाने कशी काय राहते?
चिमटे नाही राहिले आता जास्त.
तू पाडती ना खाली. आता नेमका माझ्या देखत तर पाडा तू आता चिमटा. हा,
शर्ट धरावं असं काढा, चिमटे खाली पडन.
तर तू मला बी काम करायला लावती, तुला सांगायला आलो तर चला हे असे लावणं लागते.
लावा तिथं. आता ते कसं काढावं मग?
आता तू म्हणायला लागले नंतर काढीन, चल नंतर काढ, चल चला.
पायाची आग होती म्हणून चप्पल घालावं लागते.
तर पायाची आग होती तर म्हणून तर मी तुला म्हणत राहतो की आग होती तर मग चप्पल घालूनच राहू दे ना तू. हा मग हा काऊन टेन्शन मध्ये दिसायला लागली तू?
हो. अहो गरमी व्हायला लागली, कूलर बंद केलंय तर
अरे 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 अरे, तर कोणी कूलर बंद केलं तर एवढं टेन्शन मध्ये येते का?
त्याच्यामुळे. मग गरमी किती आहे, गरमी किती आहे?
मग मी ढोर आहे का?
तुम्हाला कोण म्हणले गोडीच्या लायकच नाहीत लगे? नाही म्हणलं तर
नाही म्हणून तू म्हणायला लागली ना, म्हणायला नाही लागली का गरमी व्हायला लागली म्हणून टेन्शन मध्ये. अरे एवढं काय टेन्शन मध्ये यायचं? 5-10 मिनिट कूलर जर बंद राहिलं तर. हा
मग होईलच ना गरमी तर.
मग मी टेन्शन घेतो का पाय बरं? वरून पंखा तर फिरायला लागला ना. हा
गरमट हवा आहे, कूलरची मस्त पाणी टाकायचं आणि झोपायचं आबाद.
अरे लय झोपणं बी चांगलं नसते माणसाचं वयसू.
2-3 तर भांडे गिंडे जेवायला 2 वाजते आपल्याला दुपारचे. तुम्ही आल्यावर तवाय लेकरं जेवते, तिथून पुढं भांडे घासायचे, काम करायचं. आणि आता थोडी लोळले तर ती म्हणे चाल हेडव काढायचा.
अरे पण मी काय म्हणतो की तुम्ही जेवून बसायचं ना, मी तुम्हाला काय म्हणतो का थांबा म्हणून?
जेवत नाही ते लेकरं.
अरे लेकरा हो, जेवा जा ना. हा काय हो तर म्हणायला लागलाय तो.
जेवतात कधी?
हा
जेवत नाही.
मग जेवायला लावायचं ना लेकराला, गोडीनं म्हणायचं.
अरे बापा, ह्या लेकराला मी कदरून गेले म्हणून म्हणून
एवढं कदरली काय लेकरायला?
हो लय कदरले.
अरे लेकरं असेच असते वयसू.
सकाळचे 10 वाजते हे लेकरायला तरी उठत नाहीत.
मग ते तुझ्या हातात आहे.
ते तुमच्या हातात आहे, लवकर उठा म्हणायचं.
नाही नाही, माया नाही. का ते तुझ्या हातात आहे, तू माय आहे ना. हा,
नाश्ता बनवायचा.
तू जर उठवलं प्रेमानं तर ते उठणार काऊन नाही? पैसा उठणार नाही बा तू? पाय बरं हो म्हणायला लागली ती. हा, मग
हो म्हणते.
मग त्याला उठवायचं नाही उठवायचं ते आपल्या हातात आहे ना, गोडीनं उठवायचं ना. उठा बाबा हो, सकाळ झाली, लवकर उठा.
सकाळी पोहे बनवले
हा,
तर भैया तर चाललं मला नाही खायचे, तर त्यानं स्वतः आप्पे बनवून खाल्ले. स्वतः कांदा घेतला तळून, हिरवी मिरची मिक्सर मधून काढून दिली त्याला, थोडासा लसण सांबार. मग त्याला म्हणलं ते कांदा आणि टमाटर तळू नको. काळा डक कांदा तळला, लाल जरद होऊस तर लगे लाल जरद टमाटर तळलं हा, आणि काहीच चव नाही त्याला.
अरे भाई, आम्ही बी लेकरं होतो पहिले ना.
फक्त मनानं बनवायचं.
हा, आम्ही बी लेकरं होतो ना. हा, मग मग तेच तर म्हणायला लागलो की लेकराला गोडीने सांगलं आणि तू जर समजवलं ना, पण त्यानं बनवले, तू त्यानं मला खायला दिले होते, ते तर मस्त लागले मला.
कशी लेकरं अशी. मी चांगले बनवते का त्यो?
तो
मग त्यानंच भाज्या बनवायला आवाज दिला, ते पाय कसा हसायला.
नाही, खरी गोष्ट म्हणायला हसा लागला काय मला चांगले चांगले वाटले म्हणून सांगायला लागलो ना.
खरी गोष्ट का?
खरं बोल ना, तुला ते तुला चालत नाही का सांग.
मग तुम्ही बनवून खा हातानं, स्वतःची भाजी स्वतः बनवायची आणि खायची.
अरे अरे काय यार, असं नाही, मला टेस्टी लागले म्हणून आधी तुला दोन दिले बरोबर, मी म्हणलं मला नको, तुला दोन दिले का नाही मला? मग मी डबल मागितले का नाही समोरून? काहून मागितले? काहून की मला ते चांगले लागले ना म्हणून. आणि खरं बोलत तू म्हणते त्याच्या हातानंच खा सगळं.
मग हो ना मग.
अरे काय हो ना मग, हा
चप्पल घालते ना पाय पाय जळायला लागले तुला.
खरं बोललो ना मी, ते का खोटं बोलायचं नाही. ते काय काय चांगले बनवतो तो, त्याच्या देखत दाटून म्हणायला लागलो मी बस. ओके, हा तूच मस्त बनवते वैसू, वा.
मग काय बसा, हरभऱ्याच्या झाडावर चढू नका आणि चढून आदळू नका.
नाही नाही, चढू नका. ए आरसू, तू चांगले नाही बनवत बा, तू काय बनवले यार ते काय?
छान बनवले.
नाही नाही, जरसे काही चांगले नव्हते, खाऊ नव्हते वाटू लागले. खुश खुश का?
नाही
खोटं बोलणं म्हणजे खुश आणि खरं बोलणं म्हणजे आ.
चला काढत बसा, एवढं मला काम करायचे आता.
काम करायचं असं नाही करावं.
जेव्हा पाहा तवा, जेव्हा पाहा तवा काम सोडून द्यायचे आणि एवढंच काढ.
काय जवा पाहता. हा. अरे आपल्याला कमेंट आली माहिती आहे तुला
काय
की दोघं एकूण एकाचे मालक आहे तुम्ही.
हा, मग डेअरिंग नाही करायची माझ्यावर. मी बी तुझा मालक, तू मी मालकी. अशी कमेंट आली ना एका दादाची, तर thank you दादा कमेंट केल्याबद्दल.
त्याच्यात काय?
आणि तुम्ही कमेंट केली ना तर मला लय आवडली ती, खरंच खूप आवडली मला, लय छान वाटली कमेंट पाहिली तर मला जरा खरंच मजा आली की वा काय त्यानं सांगितलं आपल्याला, खरी गोष्ट सांगितली ना. आणि खरी गोष्ट मला ऐकायला लय मजा येते खरंच.
तुम्हीच तर म्हणता मालकाचा मालक कोणीच नसतोय.
नाही नाही, ते आता मग आता आजपासून म्हणणार नाही ना. त्या दादानं मला स्पष्ट करून सांगलं ना कमेंटमध्ये की दोघं एकूण एकाचे मालक आहे तुम्ही. तर ऑलरेडी मला खरं सांगलं तर मला लय मजा येते ऐकायची. तर दादा धन्यवाद तुमचा मनापासून, कारण तुम्ही माझे डोळे उघडले.
<laughs>
आजच्या बाद मी म्हणणार नाही तुला मालकाचा मालक कोण आहे म्हणून, नाही. ही खरी गोष्ट आहे, कारण की मी असा माणूस आहे की एकदा मी म्हणलं ते डबल गोष्ट करत नाही. तुला जिंदगीत कधी म्हणणार नाही की मालकाचा मालक कोण नाही म्हणून. मालकाचा मालक आहे तू.
बापा.
हा, मग काही
काय नाही.
हा, बस संपला नाही विषय आता. मग आता फुगेल फागेल राहशील का माझ्यावर?
फुगेल फागेल नाही, मला गरमी व्हायला लागली, मला लावायचे कूलर, पण मग आता हेडोत येईन आवाज आणि पंख्याच्या आवाज काहीच वाटत नाही ते.
ते पंखा फिरायला लागला ना. काय?
कूलरचा आवाज म्हणजे पंख्याचा आवाज एवढा होत नाही आणि कूलर लावलं मग हळूच जास्त आवाज होतोय म्हणून, नाहीतर मला खूप गरमी व्हायला लागली.
पण पंखा फिरायला लागला ना, मग तुला गरमी काय व्हायला लागली?
गरमट वातावरण.
आता उन्हाळा आहे तर गरमी तर होणारच जर तर.
आज मी तुम्हाला बनवणार आहे बेसन भाजी हरभऱ्याची. आईनं गावातून पाठवली हरभऱ्याची भाजी, तुमच्या सोबत नाही पाठवली का?
वा वा वा, नाही मला लय आवडते. मस्त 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 मस्त.
मग तुम्हाला भैयाला काय अलग भाजी बनवावं लागेल. आपण तिघं बेसन भाजी खातो पण भैया खात नाही.
भैया खात नाही का मग?
किती दिवस झाले आता अंडे आणून ठेवलेच नाही ते मी घरात.
अंडे आणून का? काय नाही, उद्या आणू. मग तुम्ही सांगितले नाही तर मी आणले नाही या बारीनं. मला वाटलं तुम्हाला खाऊ वाटा ना खानू. हा, तर अंडे आणायचे का? मग दुपारा काऊन नाही सांगितलं? दुपारात घेऊन आलो असतो ना.
आठवणच नाही, आठवण नाही.
खायची बी आठवण नाही का वयस तुला? मग खरं बोललो तर येतोय तुला राग.
खायची आठवण. छकू तर ना, छकू खात असती तर तिला आणायची ना ती मी.
काय
आठवण असती मला.
हा, तर उद्या आणीन म्हणला ना आता.
काल मी संध्याकाळी झोपेल होते, कधी उठले माहितीये का? 6च्या पुढं.
तुला 10 वेळेस सांगलं की माणसानं दिवस माळवताना बाईच्या जातीनं कधीच नाही झोपलं पाहिजे,
काल मी
कारण तू घरची लक्ष्मी आहे.
लय थकले होते. Bye guys.
तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओत. तर बाय.